कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा येथे आमदार श्री महेंद्र शेठ दळवी युवा प्रतिष्ठानच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन झाले. आमदार महेंद्र दळवींच्या हस्ते हा सोहळा पार पडलाय. रोह्यासह रायगड जिल्ह्यातील सामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी हे कार्यालय सुरू झालेले आहे. यावेळी हर्ष पाटील यांची प्रतिष्ठानच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. याचवेळी राजकीय घडामोडीही पाहायला मिळाल्या. उद्धव गटाचे विभाग प्रमुख संतोष खेरटकर यांनी कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अनेक नागरिकांनीही शिवसेनेत प्रवेश केलाय. दळवींनी हर्ष पाटील यांचे कौतुक करत नागरिक हर्षकडे पोहोचला म्हणजे माझ्याकडे पोहोचला असा विश्वास व्यक्त केलाय. दळवींनी यावेळी महत्त्वाचे राजकीय विधानही केले. लवकरच रोह्यामध्ये राजकीय भूकंप होणार आहे असं सांगत ही फक्त झाकी आहे, पिक्चर अजून बाकी आहे असे सूचक वक्तव्य केलंय. रोहा नगरपालिकेवर भगवा फडकवणारच असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. यामुळे रोह्याच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चेला उधाण आले आहे.
माझं खरं तर संपर्क कार्यालय, माझे जे युवा प्रतिष्ठान आहे, या कार्यालयाचं उद्घाटन आज सोहळा होता. हर्ष आमचे जिल्हा अध्यक्ष त्या प्रतिष्ठानचे आहेत आणि त्यानिमित्ताने आज या मंचावरती प्रवेश सोहळा घेतला. आमचे संतोषजी खैरकर उबाठाचे नेते, त्यांचा आज पक्षप्रवेश झाला किंवा अनेक असे मान्यवर नेते आहेत त्यांचा आज या ठिकाणी प्रवेश झाला. आजचा दिवस आनंददायी निश्चित आहे. रोहा नगरीमध्ये विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा प्रवेश हा पक्षाचं बळ वाढवणं निश्चित आहे. म्हणून आदरणीय आमचे तालुका प्रमुख शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घोसाळकर साहेब आमचे जिल्हा प्रमुख, राजा केने जिल्हा प्रमुख आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्धवजी वाडकर आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आज हा आनंददायी सोहळा पार पडला. याचा सगळ्यात जास्त आनंद निश्चित. तर या रोहावासियांचं, रोह्याच्या जनतेचं म्हणणंच असं आहे की बदल झाला पाहिजे. गेले कित्येक वर्ष एक हाती त्यांनी कारभार सांभाळला आहे आणि खरंच त्या लोकांच्यावर अन्याय झाला. आज रोह्यामधले आपण शहरातली बघितली परिस्थिती, डेव्हलपमेंट खूप कमी आहे. अनेक वर्ष राजकारणामध्ये एस्टॅब्लिश नेते आहेत, खासदार, आमदार, मंत्री, पालकमंत्री सगळी पदे त्यांच्या घरात आहेत, पण रोह्याची प्रगती झाली नाही आहे. तर रोह्याची जनता अपेक्षित निश्चित आहे. आणि म्हणून मी त्याच्या दहीहंडीच्या कार्यक्रमानिमित्ताने आल्यानंतर अनेक कार्यकर्ते, नेते सगळे संपर्क झाले. माझी पूर्ण खात्री आहे, ज्या पद्धतीने मुरुडमध्ये मी भगवा फडकवला, रोह्यामध्ये रोहा नगरपालिकेत सहज भगवा फडकवून विजयश्री नक्की फडकवून देणार.